सार्वजनिक मालमत्तांच्या देखरेखीसाठी केंद्र सरकारनं बनवलेल्या नियमावलीनुसार वक्फ बोर्डाचं कामकाज चालतं. त्यामुळं वक्फच्या मालमत्तांशी संबंधित कोणतंही काम करण्यासाठी रीतसर परवानगी घेणं गरजेचं आहे. कोणतंही धार्मिक स्थळ परवानगीशिवाय बांधलं जाऊ नये किंवा त्याचा विस्तार केला जाऊ नये, अन्यथा शासनाकडून त्यावर कारवाई केली जाते. त्याचप्रमाणे सर्व सार्वजनिक मालमत्तांचा हिशोब वेळेवर देणं बंधनकारक आहे, अशी माहिती वक्फ बोर्डाचे अधिकारी रियाज सौदागर यांनी दिली. Kolhapur मध्ये लॉयर्स फोरमच्या वतीनं आयोजित कार्यशाळेमध्ये ते बोलत होते.
Kolhapur आतील लॉयर्स फोरमच्या पुढाकारानं वक्फ प्रॉपर्टीची देखरेख, मालमत्तांचा हिशोब तसंच वार्षिक सभेचं आयोजन आणि बांधकाम परवानगीसाठीच्या नियमांबाबत माहिती देण्यासाठी कार्यशाळा घेण्यात आली. उद्यमनगर इथल्या रामभाई सामाणी हॉलमध्ये कार्यशाळेला वक्फचे अधिकारी रियाज सौदागर, निवृत्त न्यायाधीश शौकत अली फिकीर, इंजिनियर सलीम मुजावर यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. ॲडव्होकेट तेजीज नदाफ यांनी कार्यशाळेच्या आयोजनाबाबत माहिती दिली. ॲडव्होकेट अब्दुल मुल्ला आणि ॲडव्होकेट जावेद फुलवाले यांनी वक्फच्या मालमत्तांची वार्षिक सभा, प्रोसिडिंग, महसूल नोंदी याबाबत मार्गदर्शन केलं. तर सी ए सच्चिदानंद कुलकर्णी यांनी जमा खर्चाची हिशोबपत्रकं आणि ऑडिटबाबत मार्गदर्शन केलं. तसंच इंजिनियर सलीम मुजावर यांनी बांधकाम परवाना आणि कागदपत्रांबाबत माहिती दिली. वक्फचे अधिकारी सौदागर यांनी वक्फच्या नियमावलीबाबत सविस्तर माहिती दिली. सार्वजनिक मालमत्तांच्या देखरेखी आणि हिशोबाचे नियम पाळून ट्रस्टींनी वेळेवर माहिती देणं गरजेचं आहे. कागदपत्रांची पूर्तता करून आणि नियमानुसार परवानगी घेऊनच कोणत्याही धार्मिक स्थळाचं बांधकाम पूर्ण करणं बंधनकारक आहे, अन्यथा त्यावर कारवाई होऊ शकते, असंही सौदागर यांनी स्पष्ट केलं. यावेळी advocate Munaf Maner, C A Farooq Mulla, advocate Rehana Shaikh, advocate Asma Galeria, advocate Kausar Naikwadi, advocate Imran Pathan यांच्यासह वकील उपस्थित होते.